नमस्कार मित्रांनो, Oneindia Marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. घर हे सर्वसामान्यांचं स्वप्न, हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जो तो धडपडतो. केंद्र सरकारच्या काही योजनांमुळे काही जणांचं स्वप्न पूर्ण होत आहे. मात्र आता केंद्र सरकारने या संदर्भामध्ये मोठा निर्णय घेतला असून आपण आज याच विषयावर चर्चा करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. केंद्र सरकारने मोठा निर्णय घेत प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन दशांश शून्य ला मान्यता दिली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयानंतर आता या योजनेमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल विभाग, निम्न उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट कुटुंबाचा समावेश करण्यात आला, ज्याचा मोठा फायदा सर्वसामान्यांना होणार आहे. या निर्णयानंतर तब्बल एक कोटी कुटुंबांना याचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन दशांश शून्य अंतर्गत एक कोटी शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश किंवा प्राथमिक कर्ज देणाऱ्या संस्थांमार्फत पाच वर्षांमध्ये शहरी भागात घर बांधण्यासाठी, खरेदी करण्यासाठी किंवा भाड्याने देण्यासाठी केंद्रीय सहाय्य प्रदान करणार आहे. या योजनेअंतर्गत दोन दशांश तीस लाख कोटींची मदत केंद्र सरकारकडून केली जाणार आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी आधारित बांधकाम, भागीदारीतील परवडणारी घरे, परवडणारे भाडे, गृहनिर्माण आणि व्याज अनुदान योजना यांचा समावेश करण्यात आलाय. योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी लाभार्थी त्यांच्या पात्रतेनुसार आणि निवडीनुसार चार घटकांपैकी एक घटक निवडू शकतात. पस्तीस लाखांपर्यंतच्या घरासाठी पंचवीस लाखांपर्यंत गृहकर्ज घेणारे लाभार्थी बारा वर्षापर्यंतच्या कालावधीसाठी पहिल्या आठ लाखांच्या कर्जावर चार टक्के व्याज सबसिडीला पात्र असणार असल्याची माहिती देखील सरकारकडून देण्यात आली आहे. तसेच पात्र लाभार्थ्यांना एक दशांश ऐंशी लाखांची सबसिडी पाच वार्षिक हप्त्यांमध्ये पुश बटनाद्वारे जारी करण्यात येणार आहे. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.